चला मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सुरू करूयात. आपण जी हा जो पाठ आपण पाहिला अक्षरमाला, संख्यामाला आणि चिन्हमाला, तर त्या पाठावर आधारित काही एम सी क्यूज आपण या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. तर मग आपण आता सुरुवात करूयात. जे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स या ठिकाणी आपण एक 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 सॉल्व्ह करूयात. तर ट्वेंटी क्वेश्चन्स या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर अगोदर अक्षरमालेवरती, तर ज्या ज्या वेळेला आपल्याला अक्षरमाला घ्यायची आहे त्या त्या वेळेला आपण काय करायचं आहे, ए पासून झेड पर्यंतचे पूर्ण लेटर्स जे आहेत हे आपण लक्षात ठेवणं किंवा गरजेचं आहे, उतरून घेणं गरजेचं आहे. तर सुरुवात करूयात मग. बघा, हे करत असताना अल्फाबेट्समध्ये आपण काय करायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे जे नंबर्स आहेत म्हणजे अल्फाबेट्सला हे नंबर्स देणं गरजेचं आहे. One two three four five six seven म्हणजे तुम्ही असे पुढे पुढे नंबर देऊ शकता. तर पाहूयात मग आता यानुसार कशा पद्धतीनं हे सॉल्व्ह करायची अक्षरमाला. तर शॉर्ट ट्रिक्स याच्यामध्ये आपल्याला काही काही वेळेला सांगता येतील, पण पॅटर्न समजून घेणं हे अगोदर गरजेचं आहे. पहिला आपल्याला दिला आहे ए, नंतर सी, नंतर आहे एफ, नंतर आहे जे, नंतर आपल्याला पुढचा काय, तर इथं बघा, इथं आहे प्लस वन, इथं बघा प्लस टू दिलेला आहे, इथे प्लस थ्री केलेला आहे. आता मग किती असेल, तो प्लस फोर असेल, म्हणजे इथं चार अक्षरं सोडायचेत, म्हणजे इथं प्लस फोर घ्या, तर हा येणार याचा answer option number C O. या पद्धतीनं आपण पुढे जायचं आहे. तर हा पॅटर्न आपल्या लक्षात आला म्हणजे आपण पुढे जाऊ शकतो. चला त्यानंतर सेम तशाच पद्धतीचे परत एकदा समजून घ्या की कशा पद्धतीनं हे जे आहे हे आपण आपण लक्षात घ्यायचं आहे अगोदर की काय आहे आणि कशा पद्धतीनं हे सॉल्व्ह केलेलं आहे. तर पॅटर्न समजणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला मग आणखी पाहूयात आता पुढे. <clears throat> आता पुढचा जाऊयात, पुढचा क्वेश्चन या ठिकाणी घेऊयात, तो म्हणजे बी डी एच एन आणि पुढे काय. तर त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी काय करूयात, एक पॅटर्न या ठिकाणी अल्फाबेट्सचा मांडून घेऊ. चला तर बघा, सेम पॅटर्न आहे, हाच अल्फाबेट्स अगोदर मांडायचे. बी पासून डी पर्यंत गेलोय बघा, इथं बी डी, त्यानंतर डी नंतर एच, त्यानंतर एन, हे एक या ठिकाणी गेलेले आहेत. आता इथं बघा, इथं आहे प्लस वन, इथे वन टू थ्री, इथं प्लस थ्री झालेले आहे. इथे पुढे बघा इथे एच नंतर इथं one two three four five, म्हणजे इथं फाय झालेत. मग आता वन थ्री फाय, आता त्यानंतर पुढे किती असायला पाहिजे, तो प्लस सेवन, म्हणजे एन पासून मग सुरू करायचं, one two three four five six seven, म्हणजे you so you पर्यंत सोडायचं आहे आणि आता तो व्ही पर्यंत असेल, म्हणजे ऑप्शन नंबर सी हे त्याचं ॲन्सर असेल. ठीक आहे, त्यानंतर परत पुढे जाऊयात. आता पुढे जात असताना आता पुढच्या क्वेश्चनसाठी आपण पुन्हा पॅटर्न घ्यायचा आहे. सेम तीच मेथड आपण अप्लाय करूयात. तर बघा लक्षात येईल आपल्या की नेमकं कशा पद्धतीनं आहे. तर घेऊयात, थर्ड क्वेश्चन आहे या ठिकाणी, तो आपण सॉल्व्ह करूयात. चला, तिथे आहे Z X U and Q. आता झेड जो आहे इथं झेड, त्यानंतर एक्स, त्यानंतर यू आणि नंतर क्यू. आता इथं आहे, इथं बघा <clears throat> परत रिटर्न आलेलो आहेत आपण, म्हणजे इथं मायनस वन झालेलं आहे, इथं त्यानंतर पुढे मायनस टू आहेत, आता इथं मायनस थ्री आहे आणि मग हे मायनस किती असेल, मायनस वन टू थ्री आणि हे मायनस फोर, म्हणजे इथं चार अंक सोडायचे, चार अक्ष अक्षर, एक दोन तीन चार आणि मग इथं एल, म्हणजे हे ऑप्शन नंबर सी हे हे ॲन्सर येणार आहे. ठीक आहे, इथं एल आहे. तर बघा या ठिकाणी अशाच पद्धतीनं नंबर नेक्स्ट देखील आपण सॉल्व्ह करू शकतो आणि करायचं आहे. बघूयात मग आता पुढचा पुढचा जो आहे पॅटर्न, तो पॅटर्न आपण समजून घेऊयात या ठिकाणी. आणि प्रत्येकासाठी आपण ही ए बी सी डी वापरतोय जेणेकरून तुम्हाला ते सोपं जावं. बघा या ठिकाणी सी पासून एफ, मग इथं बघा सी एफ, ओके, त्यानंतर I, F नंतर I, I नंतर पुन्हा एल. मग इथं बघा आता किती आहेत, इथे दोन म्हणजे प्लस टू, इथे किती येतं एफ नंतर जी एच, इथेही प्लस टू आहेत, इथेही प्लस टू आहेत, मग पुढच्या याला सुद्धा प्लस टू म्हणजे इथं O, option number B. Okay, त्यानंतर पुढे जाऊयात. याच्यासाठी पु आपण पुढची हे पाहूयात, पॅटर्न पाहूयात. इथं काय एम के एच डी, इथं एम आहे, त्यानंतर पुढे के आहे, पुन्हा एच आहे, पुन्हा डी आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी काय झालेलं आहे, मायनस, इथं मायनस वन आहे, इथं मायनस टू आहेत, इथे मायनस बघा इथं काय M K M K H one two three, इथं बघा पुन्हा मायनस थ्री आहे. त्यानंतर मग आता इथे किती येईल, मायनस फोर येईल, म्हणजे इथं इथे बघा आता आपण कुठपर्यंत आलो, एच नंतर डी, एक दोन तीन, आता इथं मायनस फोर, इथं वन टू हे थ्री आणि फोर नाही आहे, मग इथं त्यावेळेला झेड असतो, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं ऑप्शन नंबर डी हे त्याचं ॲन्सर आहे. आता अंकमालेकडे जाऊयात. अंकमालेमध्ये पॅटर्न आपण समजून घेणं गरजेचं आहे.
Two six twelve twenty, म्हणजे इथं बघा टू नंतर सिक्स आहे, नंतर ट्वेल्व आहे आणि ट्वेंटी आहे. फरक कितीचा आहे? फरक बघा, इथं सिक्स, इथं एट, मग आता इथं पुढचा येणारा टेनचा घ्यायचा thirty, option number B. Okay, number next पुढे आहे आता five seven five ten twenty and forty. तर मग फाय याला काय केलेलं आहे, into two into two into two into two eighty. Okay, option number C is the correct answer. त्यानंतर पुढे जाऊयात आता या ठिकाणी three nine twenty seven eighty one आणि त्यानंतर व्हॉट, म्हणजे इथं बघा आता into three into three into three into three, three three जा नाईन, नाईन थ्री जा twenty seven, twenty seven three जा एटी वन. आता एटी वन थ्री जा, मग काय करायचं, एक्क्याऐंशीने याला काय करायचं, थ्री वन जा थ्री आणि थ्री एट जा ट्वेंटी फोर, म्हणजे दोनशे त्रेचाळीस या ठिकाणी संख्या आहे ती शोधायची. त्यानंतर बघा पुढे टेन ट्वेंटी, इथं आता काय करत गेलेले आहेत, इंटू टू झालेले आहे, म्हणजे मग इथं ऐंशी आणि ऐंशीच्या दुप्पट किती असेल, एकशे साठ. इथं सिम्पल आहे तो पॅटर्न. त्यानंतर पुढे इथं वन फोर नाईन आणि सिक्स्टीन असा असेल तर त्यावेळेला वनचा हा बघा वनचा स्क्वेअर आहे, टूचा स्क्वेअर आहे, थ्रीचा स्क्वेअर आहे, फोरचा, आता फायचा स्क्वेअर इथे येणार आहे twenty five, option number B. Number next इथं येणार seven fourteen twenty eight fifty six into two, इथं into two into two into two. चला सात दुने चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन आणि छप्पन दुने इथे किती येतील मग, छप्पन दुने असतील एकशे बारा. म्हणून मग इथे option number B is the correct answer. त्यानंतर पुढे बघा six eleven twenty one thirty six, पुढे काय तर फरक बघा फाय, इथे फरक किती असेल टेन, इथे आहे फिफ्टीनचा आणि आता ट्वेंटीचा फरक असेल म्हणजे इथं फिफ्टी सिक्स या पद्धतीने. त्यानंतर पुढे थर्टीन नंबर बघा two five ten seventeen, two five ten seventeen, फरक बघू शकता आपण, थ्री आहे फाय सेवन, बघा थ्री फाय सेवन म्हणजे इथं नाईनचा फरक असेल, मग सेवन्टीन प्लस नाईन किती झाले twenty six, option number B. Okay, पुढे आहे आता ते म्हणजे <clears throat> fourteen नंबरचा आपण बघूयात.
या ठिकाणी आपल्याला सांगता येईल one two six twenty four. इथं काय झालेलं आहे, into two into three into four into five, गुणाकाराचं प पद्धत पॅटर्न लागलेला आहे. तर मग आता तर मग आता ट्वेंटी फोर इंटू फाय, तर ते असणार चोवीस, चोवीसचा पाढा जर आपल्याला आला तर पटकन आपल्या लक्षात येत आहे. ट्वेंटी फाय फोर फाय जा ट्वेंटी, टू कॅरी आणि मग फाय टू जा टेन आणि हे two one hundred twenty. Option number B is the correct answer. त्यानंतर नंबर फिफ्टीन बघूयात. इथं फिफ्टीनमध्ये टू फोर एट फोर्टीन, मग पुढे किती, तर इथं या ठिकाणी ऑप्शन बघा, इथं फरक काय आहे ते एकदा समजून घेऊ. तर फरक म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल तो अशा पद्धतीनं असेल. इथं बघा plus two plus four plus six plus eight जाईल आता या ठिकाणी. मग आता इथं चौदा आणि आठ किती होतील, तर ते बावीस, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर आता पॅटर्नमध्ये चिन्हांचा जो पॅटर्न असेल तो सोपा असतो. बघा हे या पद्धतीनं फेंट फेंट डार्क फेंट आणि आता पुन्हा डार्क, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर वरी खाली वरी, पुन्हा खाली आणि पुन्हा वर, म्हणजे जे अँगल आहे ना तो वरचा तो. त्यानंतर एटीन नंबरला dark outline dark outline dark, option number A. त्यानंतर नाईन्टीनला आता इथं आहे बघा या ठिकाणी या प हा हा पॅटर्न हा पॅटर्न आणि हा पॅटर्न, म्हणजे बदाम चौकोन बदाम चौकोन, तर पुढे बदाम येणार आहे हे या पद्धतीने. तर नाईन्टीनचा आणि ट्वेंटी नंबरला sun umbrella sun umbrella sun, म्हणजे या पद्धतीनं. तर असे हे ट्वेंटी क्वेश्चन्स आपण या ठिकाणी सॉल्व केलेले आहेत. तर आशा करूयात सर्वांना समजले असतील. तर आणखी सोडवायला आपण काय करूयात, अशाच पद्धतीने हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ट्वेंटी क्वेश्चन्स आणखी सोडवायला देतोय, ते तुम्ही सॉल्व करा. तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much.